मुस्लिम नुमाइंदा कौन्सिलतर्फे आजचा आमचा सहावा दिवस आहे हे साखळी धरणेला. आमची रास्त मागणी अशी आहे की प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची देखील विटंबना केलेली आहे रामगिरीने. रामगिरी विरुद्ध आमच्या प्रोटेस्टनंतर साठ एफ आय आर पूर्ण महाराष्ट्रात आणि देशातून झालेली आहे आणि त्याची आतापर्यंत अटक झालेली नाही. अटक तर सोडू द्या, त्यांना त्यांना बोलवून विचारपूससुद्धा पोलिसांनी केलेली नाही. आणि सुप्रीम कोर्टचे आदेश असताना सुद्धा पोलीस प्रशासनाने स्वतःहून त्याच्यावर गुन्हे दाखल करवा करावायचे होते, ते सुद्धा पोलीस प्रशासनाने महाराष्ट्रात केलेले नाही. त्याच्या विरोधात आमचे हे साखळी उपोषण चालू आहे की पोलीस प्रशासनाने जे सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिलेले आहे त्यानुसार अशा प्रकारचे लोकांवर गुन्हे दाखल करून त्यांना गजाआड करावे, अन्यथा आमच्या हे लोकशाही मार्गाने आंदोलन चालूच राहील. दुसरी माग मागणी आमची अशी आहे की नितेश राणे हे मुसलमाना मुसलमानाविरोधात अपशब्द बोलतात आणि मुसलमानांना मस्जिद मस्जिदीतून मा काढून मारण्याची धमकी देतात, मस्जिदीतून घुसून मारण्याची धमकी देतात. हे हेट स्पीच क्राईममध्ये येतात. Hate speech crime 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 करता सुद्धा सुप्रीम कोर्टचे क्लिअर कट आदेश आहे पोलिसांना, पोलीस प्रशासनांना की त्यांनी स्वतःहून अशा प्रकारचे हेट स्पीच क्राईम करणाऱ्या करणाऱ्या विरोधात खटले दाखल करून त्यांना गजाआड करावे आणि त्यांना योग्य ते कलमाखाली आ गजाआड करण्यात यावे. आतापर्यंत दो हे दोघांनाही हे दोघांनाही सरकारने कुठल्याही प्रकारचा गजाआड केलेला नाही. कुठल्याही प्रकारची पोलीस प्रशासनाने एफ आय आर व्यतिरिक्त कुठलीही कारवाई केलेली नाही. त्याच्या विरोधात आम्ही इथे बसलेलो आहोत. आजचा आमचा सहावा दिवस आहे मुस्लिम मुस्लिम नुमाइंदा कौन्सिलतर्फे आणि आमची अशी मागणी आहे की हे दोघे जोपर्यंत अरेस्ट होत नाही, जोपर्यंत गजाआड होत नाही त्या तोपर्यंत आमचे हे आंदोलन चालू राहील. दुसरी मागणी आमची अशी आहे की प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरो यांच्या विरोधात जे काही बोलले जाते त्या त्या त्याकरिता महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने ब्लास्फेमी ॲक्ट म्हणून एक कायदा बनवावा आणि त्या कायदा त्या त्या कायद्यामध्ये अशी तरतूद असावी की जे काही कोणीही कुठलीही धार्मिक धा- धा- धार्मिक गुरु असे, धा- धार्मिक ज- हे असे, त्यां- त्यांच्यावर काही अपशब्द कोणी बोलला तर त्याला कमीत कमी फाशीची शिक्षा असावी, असा कायदा सरकारने पारित करावा, महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने. आणि तिसरी मागणी आमची अशी आहे की वक्फ तरमिमी बिल हे सरकारने तर आम्हाला काही दिलेलं नाही, ते काँग्रेस सरकार असो का हे बी जे पी सरकार असो, कोणीही काही दिलेलं नाही. आमचे जे हे व वक्फची जे प्रॉपर्टी आहे त्याला असा लोकांमध्ये हे पसरविण्यात येते, गैरसमज पसरविण्यात येते की हे प्रॉपर्टी जे पाकिस्तानला गेलेले त्यांची प्रॉपर्टी, अशा नाही. हे आमचे पुरखोंनी, पूर्वजांनी आम्हाला <clears throat> आमचे त्यांचे रक्ताची कमाई मुसलमानांच्या नावात नावात नावाला मुसलमानाच्या कामासाठी, मुसल जे गोरगरीब मुसलमान आहेत त्यांच्यासाठी वक्फ केलेली आहे. आणि वक्फ केल्यानंतर हे प्रॉपर्टी अल्लाहची होऊन जाते आणि त्याच्या फक्त आम्ही देखभाल करणारे लोक आहोत. आणि जे ज्यांनी ज्या ज्या लोकांनी वक्फ केलेला आहे त्या त्यांनी म- मस्जिदीसाठी, दर्गेसाठी, खानखासाठी असे त्यांचे त्यांची आर्थिक गरजे पूर पूर आर्थिक गरजेची पूर्तता करण्यासाठी हे सगळे अनुदान केलेले आहे आणि ते अल्लाची प्रॉपर्टी आहे. हे वक्फ बिलला आम- आमच्या तीव्र निषेध आहे. आम्ही त्याला सरळ सरळ रिजेक्ट करतो. तिसरी मागणी आमची अशी आहे की हा शहर औरंगाबाद शहर औरंगाबाद शहर जे आहे हे एक आमचा ऐतिहासिक वारसा आहे. औरंगाबाद शहर आमचा ऐतिहासिक वारसा आहे. ज्या अर्थाने ज्या ज्या नोटिफिकेशनद्वारे ज्या सरकारने आणि आता येणारी सहा महिन्या सहा महिन्यानंतर जे सरकार येईल त्यांनी एक नोटिफिकेशन काढून ज जसं हे नाम बदलण्यात आ- आलेलं आहे तसाच एक नोटिफिकेशन काढा आणि ते आपल्या मेन्यू इलेक्शनच्या मॅनिफेस्टोमध्ये सामील करा. आमची तीन तिघं चा तिघं चा चौघेही डिमांड मागण्या आणि ते मग तुम्ही इलेक्शनमध्ये हे आणा की आम्ही हे हे करणार आहोत, <clears throat> तरच मुस्लिम वोट तुम्हाला मिळणार आहे. हे औ- औरंगाबादचं नाव जसं तुम्ही ब बदला तसं नोटिफिकेशन काढून औरंग औरंगाबादच ठेवण्यात यावा. आणि जर आम- संभाजी महाराजाला, छत्रपती संभाजी महाराजाचे किंवा छत्रपती शहाजी शिवाजी महाराजांचे आम्ही आदर करतो, आमचा त्यांच्याशी कुठलाही प्रकारचा वाद नाही, हे स्पष्ट करतो मी. आणि जर स सरकारला किंवा त्यांच्या चाहत्यांना असा पाय असा पाहिजे असेल तर स- सरकारने एक नवीन शहर उभारण्यात यावा किंवा वाळू वाळू जे इंडस्ट्रियल एरिया आहे त्याला हे नाव देण्यात यावा. पुणा शहर आहे त्यांना स- ते संभाजी महाराजांची कर्मभूमी होती, त्या त्या शहराला नाव देण्यात यावा. आणि D D M I C म्हणून एक नई नवीन इंडस्ट्रियल कॉरिडॉर बनतोय, त्याला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्यात यावा, अशी आमची मागणी आहे. या मागणीकरिता आम्ही इथे बसलेलो आहोत. हे चार आमच्या चार आमच्या मागण्या आहे. त्याकरिता सरकारने अ, अ, तात्काळ अंमलबजावणी करावी अशी आमची स-, सरकारा, सरकारच्या मार्-, याच्यात विनंती आहे. मी मेराज सिद्दीकी, मुस्लिम नुमाइंदा कौन्सिलचा महासचिव.
सर, सरकारने कायदा पास करण्यासंदर्भात आपण आता बोलले, तर कायद्यासंदर्भात कायदा पास करण्याकरता आपण प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवलेला आहे का?
अ, प्रकाश आंबेडकर साहेबांनी जे, अ, हे महाराष्ट्र विधानसभामध्ये प-, एक, अ, पा-, पाटील म्हणून कोणी, अ, विधायक होते, त्यांनी एक प-, बिल केला होता, पण ते त्यांना काही त्या बहुमत मिळाला नाही, म्हणून ते बिल पेंडिंगमध्ये आहे. आणि आमची अशी मागणी गेलेली आहे सरकारला, केंद्र सरकारला आणि स-, श-, स्टेट गव्हर्नमेंटला सुद्धा आमची मागणी गेलेली आहे. आणि हे सगळ्या मागण्या आम्ही आम-, पूर्वी केलेलो आहे सरकारचे, आणि त्या, त्या मागण्या पण त्या मागण्याला सरकारने कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही आणि म-, म्हणून आम्ही आज इथे साखळी उपोषणाला, साखळी धरण्या बसलेलो आहोत.
रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं, तर त्या माणसाला तुम्हाला असं वाटतं का की त्याला अटक करण्यामागे काहीतरी राजकारण होत आहे, अटक केली जात नाही?
हो, निश्-, निश्चित. अरे ज्या मा-, ज्या माणसाचे, ज्या माणसाचे पाठीशी सी एम उभे राहतात त्या माणसाला, त्या मा-, आणि सी एम उभे राहून असं, असं सांगतात की आम्ही रा-, रामगिरी महाराज, महाराजाच्या बाल, बालाला धक्का लावू देणार नाही, तर ते, ते अटक पोलीस प्रशासन कसं काय अटक करेल? पण आम्हाला आमची अशी मागणी आहे की हे शासन आहे आणि आज आहे उद्या जाणार आहे निश्चित, पण पोलीस प्रशासनाला जे काही नियम आहे, जे काही सरकारने कॉन्स्टिट्यूशन आहे, जे काही त्यांना म-, महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस रूल्स आहे, जे पोलिसांचे निय-, न-, पोली-, पोलीस मॅन्युअल आहे, त्याप्रमाणे त्यांना कारवाई करायला भाग आहे. ते, त्या, ते पक्षपात करूच शकत नाही. त्यांनी जर पक्षपात केला तर प-, पुढच्या, पुढच्या येणारी सरकारमध्ये आम्ही त्यांना जबाब, जबाब विचारू आणि कोर्टात जाऊन जबाब विचारू त्यांना.